राम राम भावानो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो,
राम राम भावांनो बहिणीनो.
हा, आणि सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या
एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्या भावा बहिणींना.
हा हा, तर आता काय चालू आहे आमचं माहिती आहे का?
काय चालू?
नानीचं काय चालू आहे तर
नानीचं खिचडी बनवायचं काम चालू आहे.
हा का,
हा.
इतकं साबुदाणा भिजू घालत असते का?
अहो मग आता सगळ्यांचे पण पोट भरले पाहिजे.
असं का?
हा.
हा, मी गोरा दिसू राहिलो, तू कशी काळी दिसू राहिली काय म्हणून?
अहो मी जाणून बुजूनच काळी आहे, तुम्ही जाणून बुजून गोरे गुमटे. अशी एक हे म्हणजे मी तुम्हाला सांगू फसवलं.
कोणा कोणाला फसवलं?
<laughs> मग हं,
साखरेचं पोतं सुईनं उसवलं, साखरेचं पोतं सुईनं उसवलं आणि तुमच्या नानीनं मला पावडर लावून फसवलं.
हं, हं. <laughs> पण फसले का नाही तुम्ही? फसवायला महत्व आहे का नाही? भावा बहिणीं बरोबर का नाही? यांना मी फसवलं पांढरं लावून काय ना, पण फसवणं हेच मोठं आहे.
हा, तर भावांनो बहिणीनो, साबुदाणाची तयारी चालू आहे, खिचडी बनवायचं काम चालू आहे नानीचं.
हं? हा.
हा, आणि अक्का काय आणलं?
दूध आणलं फ्रीजमध्ये ठेवायला.
हा का, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे का?
दूध आणलं हा. हा.
हा हा हा, बाहेर आहे ना नुसतंच गरमट वातावरण आहे, पाऊस येईना काय व्हायना.
मग ते दूध खराब होऊन जातं ना.
याच्यात काय बाबू?
अहो बटाट्याचे पापड्या, पापड्या तळ्यात हे बघा.
आगा का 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 आमचं बघुल आहे मग. हा हा हा, आणि इकडे याच्यावर काय आहे?
आम्ही काही करू, आम्ही काही करू. अहो शेंगदाण्याचा खळगुट केला. आमच्या इकडे शेंगदाण्याचा खळगुट म्हणते.
काही ठिकाणी शेंगदाण्याचं जिरकं पण म्हणते.
तुमच्या काही ठिकाणी
पिठलं म्हणत्या, पिठलं म्हणत्या.
हा, शेंगदाण्याचं पिठलं बी म्हणते अक्का, म्हणते शेंगदाण्याचं पिठलं.
हा, पिठलं म्हणत्या.
अहो तसं नाही अक्का, मी गावठी नाणी ना,
हा,
हा.
म्हणून मी म्हणते खळगुट केला शेंगदाण्याचा.
असं का?
हा, मग मी गावठी ना, त्याच्यामुळं मी गावठी शब्दात म्हणले शेंगदाण्याचा खळगुट.
हा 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 हा, असं का?
हा, उपवासाचा खळगुट केलाय मस्तपैकी.
बर बर बर. हा, तर आज आता हा
बघा, गावरान तुपाची फोडणी दिली. गावरान तुपाची फोडणी दिली. अगोदर शेंगदाणे खरपूस भाजून घेतले, ते चोळून काढले, 2-3 मिरच्या टाकल्या, शेंगदाणे टाकले त्याच्यात. मग तो शेगडीवर तूप टाकून कढई गरम करायला ठेवली, तो मसाला काढला, तूप गरम झालं, मग ते मसाला टाकला, तो परतू परतू घेतला एकदा आणि मग परत पाणी टाकलं. मग असा शेंगदाण्याचा खळगुट केला.
खळगुट.
हा
तर तुमच्याकडे काय म्हणते सांगा बरं का, आमच्याकडे शेंगदाण्याचा खळगुट म्हणतात.
हा.
तर तुमच्याकडे काय?
तर भावांनो बहिणीनो, काय आहे माहिती आहे का, आमचं गाव म्हणजे का हे प्रति पंढरपूर आहे.
हा.
टाकळीभान आमचं जे गाव आहे का, आमचा पत्ता माहिती आहे ना तुम्हाला, मुक्काम पोस्ट टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
आयलेलं.
तर हा आमचा पत्ता आहे.
हम्म.
श्रीरामपूर नेवासा रोडवरती आमचं गाव आहे टाकळीभान म्हणून बरं का.
हा.
तर आमच्या गावाला प्रति पंढरपूर म्हणतात. का म्हणतात? तर पंढरपूरची जशी मूर्ती आहे का तशी मूर्ती आमची.
हा भावा बहिणींनो, आणि आमच्या पांडुरंगाच्या डोक्यावर आहे का महादेवाची इतकी सुंदर मूर्ती ना, म्हणजे मूर्ती घडवलेली नाही, काहीच नाही, साक्षात उभी आहे.
तुम्हाला इथं इथं फोटो दिसत असेल पहा तुम्ही आता पहा, फोटो दिसेल तुम्हाला.
हा, साक्षात उभे आहे आमच्या गावातले पांडुरंग.
हा पहा. हा
म्हणजे महादेवाची पिंड बिंड जर कोणाला जर बघायची असली तर नक्की या, मी नक्की मंदिरात घेऊन जाईन तुम्हाला, मी किंवा नाना भाऊ तुमचे.
हा.
त्याच्यामुळं महादेव ते पांडुरंगाची मूर्त आहे का बघितल्यावर डोळ्यात आपाप धारा येते, इतकं भारी वाटलंय मंदिरात गेल्यावर पांडुरंगाच्या.
म्हणजे पंढरपूरच्या गेल्यानंतर तिथलची तरी जे मूर्ती आहेत, समजा विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगाची मूर्ती समोर आहे आणि रखुमाईची मूर्ती पाठीमागे आहे, बरोबर आहे की नाही?
हा. हम्म.
पण इथं जी मूर्ती का ह्या जोडी नाही आणि चतुर्भुज मूर्ती आहे.
अहो अहो इथं जोडीनं आहे, पण पांडुरंगाच तिथं पंढरपूरला काय झालेलं आहे का बुवा, रुसलेले नाही देव, म्हणजे देवाला भेटणायला लय लोक येत्या.
ते रुसलेले आहे ना. हम्म.
रुक्मिणीला देव काय देव म्हणजे रुक्मिणीला एवढी गर्दी सहन नाही झाली, म्हणून पांडुरंग म्हणले का तू बाजूला जाय थोडीशी, माझे भक्त माझ्यासाठी येते, मला होत्या सहन, गर्दी सहन होती म्हणे मला, तर तुला सहन व्हायना, म्हणून ते विठ्ठल एक कड्याला आहे.
हा.
आणि मग रुक्मिणी आपण नाही का दर्शन घेतलं अगोदर पांडुरंगाचं घेतो, मग रुक्मिणीचं घेतो, मग कोणत्या देवीचं राहतं ते
नाही सांगता.
काय लक्ष आज अजून कोणतं राहतं अक्का?
सतीबाबा.
सत्यभामाचं घेत्या.
सत्यभामा, सत्यभामा.
हा, मग ते मला आठवना. मग असे दर्शन घेत घेत आपण बाहेर निघतो.
हा.
मग असं आहे ते पांडुरंगाला पंढरपूरला, म्हणजे थोडक्यात मला सांगायचं.
हा. नाही नाही, मला काय सांगायचं होतं का, आपली जी मूर्ती आहे का टाकळीबांची, जी आपली मूर्ती आहे ही चतुर्भुज मूर्ती आहे.
हा, असं का? हा आहे ना, मला नाही माहिती एवढं, पण तुम्हाला जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा.
हम्म. चतुर्भुज मूर्ती आहे. हा हा, तर इथं आमच्या गावात आहे का मग इथं आषाढी एकादशीला, तुम्हाला सांगतो कार्तिक एकादशीला इतकी गर्दी राहती का ज्याचं नाव ते, लय गर्दी राहती, लय भयानक गर्दी राहते.
आणि असं म्हणजे मंदिरात गेल्यावर असं असं वाटतं का देवच खरंच, म्हणजे असे आपोआप डोळ्या आनंद इतका होतो का डोळ्यातून पाणी येतं, इतकं इतकं भारी वाटत आहे मंदिरात गेल्यावर.
हम्म. मग दररोज जायचं ना.
दररोज जाणं होत नाही ना, काम राहतं ना.
हा का? अरे कामात राम राहतो.
हा, पण अहो मग आम्ही पण लई मैत्रिणी मैत्रिणी आम्ही अख्ख्या मैत्रिणी संग गेलो होतो.
हा का?
हा.
तर हा, आणि मग सकाळी मी पण मंदिरात गेलो, मंदिरातून आलो.
भारी वाटलं आम्हाला मंदिरात गेल्यावर पण लय.
तिथून आल्यानंतर मग मी पाण्याकडे होतो. नानींना थोडं रानात काम केलं. नानी परत मंदिरात गेली, तिथून ती आली, मी परत पाण्याकडेच गेलेलो होतो. मग आता हे फराळाची तयारी चालू आहे. आणि मी देवा शपथ मी सकाळपासून उपाशी आहे.
त्यांचं डोकं दुखू राहिलं, सर्दी झाली.
माझं डोकं दुखू राहिलं, सर्दीनं यांना त्यांना मी जाम झालेलो आहे. आणि खरं सांगू का, मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही.
त्यांना मी म्हणले होते
हा बा, फक्त एका अर्धा डझन केळं खाल्ले, पावशेर खजूर खाल्ली, अजून एक मोठी एवढी एवढी अशी एवढी प्लेट भरूनच साबुदाणा खाल्ला. आणि अजून
अशी एवढी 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 अशी ताट भरून पापड्या तळेल खाल्ल्या.
पापड्या खाल्ल्या, तळलेल्या आपल्या बटाट्याचे चिप्स वगैरे.
हा, अशी एवढी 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 एवढी.
हा हा, आणि अजून काय रे, नायलन चिवडा एवढा एवढाच खाल्ला मी, असं एवढं एवढाच होता असं नायलन चिवडा खाल्ला.
नायलॉन चिवडा खाल्ला असं एवढा एवढा प्लेट, हा एवढा प्लेट.
अजून रे,
अजून का ते डिंक लाडू म्हणते का ते शेंगदाण्याचे डिंक लाडू ते खाल्ले.
हा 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 हा, ते खाल्ले, पाच सहाच खाल्ले मी फक्त. मला भूकच नव्हती ना. उपवास म्हणजे उपवास, आपला उपवास लई कडकडीत राहतो.
म्हणजे असं झालंय भावा बहिणीनं, तुम्हाला काय सांगू, उपास कर आणि बकरी आणि चर, यांचं असं झालंय. मग सांगा तुम्ही.
आवर लवकर, मला लई भूक लागली आता, मी सकाळपासून उपाशी आहे.
हा, बकरी आणि चरा तरी मारले, उपवास कर उपवास कर, भूक लागली भूक लागली भूक लागली भूक लागली, इकडून इकडून आले का भूक लागली, इकडून इकडून आले का भूक लागली.
हा,
हा, मग आता रानातून गारका मारून आले कधी अहो.
अरे इकडून इकडून यायला मी घरी होतो का?
ते एक सांगायचं राहिलं भावा बहिणींनो, शेंगा भाजलेल्या खाल्ल्या तिने अशी एवढ्या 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 अशा एवढ्या.
एवढे एवढेच होते रे, असे एवढे एवढेच होते ते.
हा हा,
अर्धा किलो तर असते ना भुईमुगाच्या शेंगा त्या. हा
<laughs> खरंय खरंय ना,
आहे की नाही? काहीच खाल्लं नाही भावांनो बहिणींनो मी. तुम्ही उपवास धरलेला आहे का आज?
काहीच नाही खाल्लं
कमेंट करा बरं का. आणि तुमचा उपवास कसा होता ते पण कमेंट करून सांगा.
आमचं.
माझा तर एकदम कडकडीत निरंकार उपवास होता माझा आजचा. हा
एकदम एकच नंबर उपवास धरला तुम्ही.
हा हा, तर असं चालू आहे.
कसं आहे मग? हा, आता साबुदाणा खिचडी करायची मला.
सगळ्या हा साबुदाणा खिचडी बनवायची नानीला. हा, तर परत एकदा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तूप काढून ठेवलाय. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पांडुरंग तुमच्या सगळ्या इच्छा पुऱ्या करो. आणि माझी स्वतःची इच्छा जर सांगायची झाली तर एकच आहे सध्या तरी, का शेतकऱ्यासाठी पाऊस पडणं लय गरजेचं आहे. ती सकाळी कोणतं म्हणली होती तू म्हण रे?
काय हो?
नको पांडुरंगा
नको पांडुरंगा चांदी धन,
सोन्या चांदीचं, सोन्या चांदीचं दान रे, नको पांडुरंगा सोन्या चांदीचं दान रे, भिजव फक्त
नको पांडुरंगा सोन्या चांदीचं दान रे, भिजवल्या शेतकऱ्याचं रान रे, तहानलेलं रान रे.
रान तहानलेलं रान रे. हा.
त्याच्यासाठी पाऊस येणं हे गरजेचं आहे. पांडुरंगा, तुझ्याच हातात आहे, तू ठेवशील तसं आम्ही राहणार आहे सगळेजण बरं का. म्हणजे असं आहे, पांडुरंगाला कळकळीची विनंती आहे का पाऊस येऊ दे, येऊ दे.
हा हा हा. ते का पाऊस येऊ द्या फक्त. हां. तर आजचा हा आषाढी एकादशीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असली चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.